रुचिवारिपुररुचिरं भुजांतरं शिशिरं तटाकमवगाह्य तावकं त्यजति श्रमं व्रजति हर्षमद्य मे भवघर्मतापमपनीय दृग्गवी. मे म्हणजे माझे, दृग्गवी म्हणजे डोळेरूपी प्राणी किंवा डोळेरूपी हत्ती असा अर्थ. रुचिरवारिपुररुचिरम, रुची म्हणजे कांती, वारी म्हणजे पाणी, त्याचा पूर म्हणजे प्रवाह, त्याने रुचिरम मनोज्ञ असे, शिशिरम म्हणजे शीतल असे, तावकम म्हणजे तुझ्या, भुजांतरम म्हणजे वक्षस्थळ, तटाकम म्हणजे सरोवर, त्याला अवगाह्य त्यामध्ये मज्जनाने स्नान करून म्हणजे बुडून स्नान केल्यानंतर करून, भवघर्म तापम, भव म्हणजे संसार, त्याची उष्णता, घर्म त्याचा ताप, अपनीय त्याग करून, श्रमम त्यजती श्रमाचा त्याग करतो आणि हर्षम व्रजती आनंद मिळवतो, आनंद पावतो. राघवेंद्र स्वामीजी मन्नारगुडी येथे राजगोपालाच्या दर्शनासाठी आलेले असताना राजगोपालाची स्तुती करताना पुढे म्हणतात, हे राजगोपाला, तुझ्या हृदयाचे दर्शन केल्यानंतर मी भरून पावलेलो आहे. माझ्या नेत्रांना इतका आनंद होत आहे, ते इतके सुखावले आहेत, जणू काही माझे नेत्ररूपी हत्ती मनोहर कांतियुक्त अशा शीतल जलाच्या सरोवरामध्ये डुबकी मारत आहेत आणि आपल्या श्रमाचा त्याग करत आहेत आणि आनंद मिळवत आहेत. म्हणजेच तुझ्या वक्षस्थळांचे दर्शन हे समस्त सांसारिक दुःखांचा नाश करणारे आणि स्वानंदाची अनुभूती देणारे आहे.